नमस्कार. शिक्षक भरती दोन हजार पंचवीस याच्याकरिता आम्ही भावी शिक्षक आज पाठपुरावा करण्याकरिता इथे भंडाऱ्याला आलेलो होतो. जिल्हा परिषद भंडारा युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना यांच्यामार्फत निवेदन सु निवेदन मोहीम सुरू आहे. त्याच्या अंतर्गत आम्ही शिक्षणाधिकारी यांना आज भेटलो. शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना सांगितलं आहे की जे प्रायव्हेट आस्थापना आहे त्यांचंसुद्धा रोस्टर क्लिअर करा, बिंदू नामावली लवकरात लवकर तयार करा, कारण ते प्रत्येक वेळेस दिरंगाई करतात, उशीर करतात, त्यामुळे शिक्षक भरती हे लांबते. म्हणून आम्ही त्यांनासुद्धा पाठपुरावा केला आहे. तर लवकरात लवकर संस्थामार्फत तो आकडा आला पाहिजे, किती जागा रिक्त आहे आणि किती भरल्या गेलेल्या आहेत हा संपूर्ण आकडा जिल्हा परिषदला मिळायला पाहिजे. त्याकरिता आम्ही मॅडमला भेटलो होतो आणि त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊन आव्हान दिलेलं आहे का तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही जिल्हा परिषद माध्यमिक मार्फत पत्र काढण्यात येईल. टेट दोन हजार पंचवीस करिता किती प्रमाणामध्ये आस्थापना प्रायव्हेट संस्थावर भरती जागा रिक्त आहे त्या तुम्हाला शो करण्यात येईल. त्यानंतर सोनटक्के साहेब जे प्राथमिकचे शिक्षणाधिकारी आहे यांना सुद्धा आम्ही फोन लावला होता, त्यांना आज त्या ऑफिसला उपलब्ध नव्हते, पण लवकरच आम्ही बिंदू नामावली त्यांच्याकडून एक ते बारा वर्गाची संपूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि संपूर्ण जागा किती रिक्त आहे याची माहिती काढण्याचा प्रयत्न करत आहोत. लवकरात लवकर ते डेटासुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर आम्ही जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांना सुद्धा आज भेटलेलो आहोत, त्यांना आमचे निवेदन दिलेलं आहे, त्यांच्यासमोर आम्ही आपली मागणी ठेवलेली आहे. त्यांनी सुद्धा सकारात्मक अशा आम्हाला आश्वासन दिलं आहे का अधिकाऱ्याकडून लवकरात लवकर मी डेटा मागून तुमचं जे काही रिक्त पदाचा डेटा आहे तुम्हाला मी मिळवून देणार आहे. त्यानंतर आज आम्ही माननीय खासदार प्रशांत पडोळे सर यांना भेटण्याकरिता, निवेदन देण्याकरिता आलेलो होतो. ते आम्हाला भेटले आहे, त्यांनी निवेदन आमचं घेतलेलं आहे आणि त्यांना आम्ही एक जे अमरावतीचं पत्र निघालं होतं ते लांछन घालण्यासारखं तो पत्र होता, कारण ग्रामीण भागातील तांडा वस्तीमधील शाळा जी आहे जिथं पटसंख्या एक ते पाच आहे ते बंद, तात्काळ बंद करण्यात यावे अशा पद्धतीचं त्यांनी तो पत्र काढला होता. त्याचा आम्ही तीव्र विरोध केला. आठ तारीखला तो पत्र निघाला होता, तो माझ्याजवळ आहे इथे, त्याचा आम्ही तीव्र विरोध केला. त्यानंतर हे नऊ तारखेला त्यांनी तसाच पत्र तयार केला, फक्त त्यांनी भाषेमध्ये बदल केला आणि ते आम्ही आज पडोळे साहेबांना दाखवलं आहे. उद्या आमदार साहेबांना सुद्धा ते दाखवणार आहोत. पण जोपर्यंत या पत्रावर राज्य शासन, मंत्री किंवा आयुक्त हा रद्द झाला म्हणून म्हणणार नाही, हा पत्र जोपर्यंत रद्द होत नाही, कारण हा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा घाला आहे. त्यांच्या प्राथमिक माध्यमिक शिक्षण पासून ते वंचित राहू शकतात, कारण एक ते पाच संख्या असलेल्या सतराशेच्या वर शाळा पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि तिथं तीन हजारपेक्षा जास्त शिक्षक कार्यरत आहे. हा त्यांच्या पूर्ण आयुष्यावर हा सगळ्यात मोठा घाला हा अ, आयुक्त कार्यालयामार्फत हा पत्र काढण्यात आलेला आहे आणि आर टी दोन हजार नऊ नुसार कोणताच विद्यार्थी ग्रामीण भागातील शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे, याकरिता आर टीचं धोरण दिलेलं आहे. एक ते पाच एक ते पाच वर्गासाठी शाळा एक किलोमीटरच्या आतच असली पाहिजे आणि सहा ते आठ वर्गासाठी तीन किलोमीटरच्या आतमध्ये असली पाहिजे. तर हा जो पत्र आहे हा त्याच्या एकदम विरोधात आहे, त्यामुळे आम्ही याचा जाहीर निषेध करतो व आज इथं भंडारा जिल्ह्यातून आम्ही याचा जाहीर निषेध करतो. तुमच्या समोर मी हा पत्र फाडत आहे, कारण आम्हाला हा तात्काळ रद्द पाहिजे आयुक्ताकडून, शासनाकडून. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यावर लवकरात लवकर आपण उत्तर दिलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हा तात्काळ रद्द केला पाहिजे. धन्यवाद.